नमस्कार मित्रांनो, Investstocksच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये F&O व्यवहारावरती जो 30% टॅक्स लावला जाऊ शकतो त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. जुलै 2024मध्ये गव्हर्नमेंट बजेटमध्ये हा एक कर प्रस्ताव सादर करू शकतं, ज्या प्रस्तावामध्ये असं म्हटलं जाऊ शकतं की F&O ट्रेडिंगवरती जे काही तुम्हाला नफा होईल त्या नफ्यावरती 30% TDS लावला जाईल. याचा प्रभाव काय होणार आहे? नफा थेट मिळण्याआधीच TDS कापला जाईल. म्हणजेच काय, तर तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये पैसे येण्याच्या आधीच 30% हा टॅक्स कट करूनच तुम्हाला उर्वरित रक्कम मिळू शकते. ही एक प्रोबॅबिलिटी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळं जर का आपण पाहिलं तर तुमचं जे काही ट्रेडिंग इन्कम असणार आहे ते ॲटोमॅटिकली 30% या ठिकाणी ड्रॉप होणार आहे. याचं आपण एक उदाहरण घेऊया, एक स्मॉल उदाहरण घेऊन बघूया. समजा तुम्हाला 1000 रुपये F&O मधनं प्रॉफिट जर का झाला तर यामधनं ब्रोकरेज आणि टॅक्स कट करून सध्या जो तुम्हाला 900 रुपये नफा मिळतो आहे तो 900 रुपये पुढील काळामध्ये हा 630 रुपयावरती येऊ शकतो. म्हणजेच काय, ब्रोकरेज टॅक्स करून 900 रुपये उरतात, 900 वरती 30% जर का आपण TDS cut केला तर 630 रुपये उरतात. केवळ एवढी स्मॉल अमाऊंट तुमच्या अकाउंटला येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर हे गव्हर्नमेंट असं का केलेलं आहे किंवा गव्हर्नमेंट असं का करू शकते, तर त्याचं कारण असं आहे की सध्या ओव्हरऑल जर का आपण बघितलं तर स्टॉक मार्केटमध्ये रिटेलर पार्टिसिपेशन फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. पर्टिक्युलरली F&O सेगमेंटमध्ये रिटेलर्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत आणि या अशा पद्धतीनं जर का रिटेलर्स कंटिन्युअसली येत राहिले, टर्नओव्हर वाढत गेला मार्केटचा, तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिटेलर्सना नुकसान होऊ शकतं किंवा मार्केट कंडिशन अचानकच व्होलेटाईल झाली किंवा जसं आता आपण रिसेंटलीच 4 जूनला पाहिलेलं होतं की मार्केट अचानकच इलेक्शन रिझल्टच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये ड्रॉप झालेलं होतं आणि त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्होलॅटिलिटी वाढली होती. त्याच्या अलीकडच्या काळामध्ये वाढली होती, त्याच्यानंतरच्या काळामध्ये पण आपण व्होलॅटिलिटी पाहतोय. तर या ठिकाणी रिटेलर्सना खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतंय, त्यामुळे रिटेलर्स पार्टिसिपेशन ऑटोमॅटिकली कमी व्हावं यासाठी गव्हर्नमेंट अशा पद्धतीनं टॅक्सेशन लादू शकतं, ही एक शक्यता वर्तवली जाते. सध्या जर का आपण पाहिलं तर वर्तमान नियम काय आहे, तर तुमचे जे काही trending इन्कम आहे म्हणजे पर्टिक्युलर F&Oचं जे काही इन्कम आहे हे बिझनेस इन्कम हे ट्रीट केलं जात होतं आणि ज्यावेळेस तुम्ही IT return भराल तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या तुमच्या स्लॅबच्या अनुसार तुम्हाला या ठिकाणी टॅक्स हा द्यावा लागत होता. म्हणजे समजा तुमचा कुठला एक्झिस्टिंग कुठला बिझनेस असेल किंवा तुमची कुठली नोकरी असेल, काय जे काही तुमचे इन्कम असेल, उत्पन्नाचे साधनं असतील, त्या सर्व इन्कमला ट्रीट करून तुमचं F&Oचं जर समजा तुम्ही प्रॉफिटेबल असाल तर ते F&Oचं तुमचा प्रॉफिट त्यामध्ये ॲड केला अजून तुम्हाला जो काही स्लॅब बसत असेल 10%, 15%, 30% त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सध्या टॅक्स द्यावा लागत होता. परंतु प्रस्तावित नियम काय असू शकतो की एक गव्हर्नमेंटनी एक प्रपोजल काय मांडलेलं आहे की या पर्टिक्युलर F&O इन्कमला, म्हणजे जे काही फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये तुम्ही जे काही ट्रेडिंग करता त्या संपूर्ण फ्युचर ऑप्शन्सच्या इन्कमला स्पेक्युलेटिव्ह इन्कम म्हणून ट्रीट केलं जावं. आणि जसं तुम्हाला लक्षात येत असेल तर मागील वर्षी क्रिप्टो करन्सीमध्ये 30% टॅक्स गव्हर्नमेंटने अप्लाय केलेला होता. तर अशाच पद्धतीनं 30% टॅक्स हा F&O म्हणजे शेअर मार्केटमधल्या F&O ट्रेडिंगवरती देखील आता समजा लावला तर आपल्याला स्पेक्युलेटिव्ह इन्कम या पर्टिक्युलर कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट टाकणार आहे. आणि या पर्टिक्युलर गोष्टीचा प्रॉब्लेम असा होणार आहे की समजा सध्याच्या एक्झिस्टिंग नियमाशी जर का आपण हे कम्पॅरिझन केलं तर F&O मधला नफा इतर कुठल्या पण बिझनेसमध्ये झालेल्या लॉसमध्ये आपण तो ऑफसेट करून घेऊ शकत होतो. परंतु या ठिकाणी काय होणार आहे, स्पेक्युलेटिव्ह इन्कममध्ये आपण आल्यामुळं या ठिकाणी जे काही तुमचं प्रॉफिट होईल, नुकसान होईल, जे काय असेल ते एक सेपरेटच त्याचं कंपार्टमेंट असणार, सेपरेट त्याचं डिपार्टमेंट असणार आहे. इतर बिझनेसमधले जे काही तुमचं समजा कुठला घाटा झाला असेल, नुकसान झालेलं असेल तर ते या ठिकाणी ऑफसेट तुम्हाला करता येणार नाहीये. F&O मधलं जे काही नुकसान असेल ते तुम्हाला केवळ F&O मध्येच ऑफसेट करता येणार, फायदा तोटा या ठिकाणी तुम्हाला गोळाबेरीज केली जाऊ शकते. म्हणजे समजा या चालू आर्थिक वर्षामध्ये समजा तुम्हाला फायदा झाला, समजा आपण कन्सिडर करू की तुम्हाला 2 लाखाचा नफा झाला, पुढील आर्थिक वर्षामध्ये F&O मध्ये तुम्हाला समजा एक लाखाचा घाटा जर का झाला तर या ठिकाणी तो तुम्ही या ठिकाणी ऑफसेट करू शकाल. परंतु बाकी तर कुठल्याही बिझनेसच्या नुकसानीशी काही कुठल्या गोष्टीच्या तुमच्या एक्सपेन्सेसशी वगैरे ही गोष्ट ऑफसेट तुम्ही करू शकणार नाही. तर ही एक प्रोबेबिलिटी निर्माण झालेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये या गोष्टी होऊ शकतात. सध्या त्याबद्दलची खूप जास्त चर्चा चाललेली आहे. तर या गोष्टींचा आणखी एक आपण गोष्ट जाणून घेऊया की यांनी नेमकं काय होऊ शकतं. तर रिटेलर्सचं पार्टिसिपेशन या ठिकाणी कमी होईल, जे काही स्मॉल ट्रेडर्स आहेत त्यांना नफा कमी होणार आहे. अर्थातच जे काही TDS हे कट करून तुमच्या अकाउंटला ती रक्कम येणार आहे आणि त्याचा परिणाम काय होणार आहे तर BSE आणि NSEचा ट्रेडिंग व्हॉल्यूम हा कमी होणार आहे. तर या सर्व या गोष्टींचे परिणाम होऊ शकतात. आणि या ठिकाणी अर्थातच गव्हर्नमेंटला हीच गोष्ट अपेक्षित आहे की या ठिकाणी जो काही टर्नओव्हर आहे किंवा रिटेलर पार्टिसिपेशन या ठिकाणी F&O मधलं ट्रेडिंग व्हॉल्यूम हा कमी व्हावा किंवा आटोक्यात राहावा. जो काही तुमचा कॅपिटल मार्केटचा जो काही टर्नओव्हर आहे, जो काही ट्रेडिंग व्हॉल्यूम आहे त्याच्याशी मिळता जुळता किंवा एक योग्य वास्तवाशी मिळता जुळता ट्रेडिंग व्हॉल्यूम हा F&O मध्ये देखील व्हावा असं गव्हर्नमेंटला वाटतंय. त्यामुळे या गोष्टी गव्हर्नमेंट करू शकतं. तर ही एक संभावित गोष्ट आहे, हे असंच होईल अशातला भाग नाही. कालच्याच दिवशी 20 तारखेला म्हणजे 20 जून 2024ला या पर्टिक्युलर गोष्टीची एक न्यूज आलेली आहे आणि त्याबद्दल सध्या खूप जास्त ट्रेडिंग कम्युनिटीमध्ये चर्चा चाललेली आहे. तर या ठिकाणी मी ही तुम्हाला इन्फॉर्मेशन त्याच बेसिसवरती देतोय. तर आता आपल्याला पाहायचं आहे की जुलै 2024 मध्ये जे काही बजेट सादर केलं जाईल त्यामध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीनं या गोष्टी गव्हर्नमेंट आपल्यावरती लादणार आहे आणि त्याचे नेमके कसे परिणाम होणार आहेत ते आता आपल्या टाइम टू टाइम लक्षात येईलच. आणि त्याबद्दलची जर का क्लॅरिटी आली तर आम्ही आणखी एक फ्रेश व्हिडिओ त्यावरती बनवू आणि त्याच्यावरती आपण डिटेलमध्ये चर्चा करूया. तुमचे या पर्टिक्युलर गोष्टीबद्दल किंवा ही जर का गोष्ट जर का झाली तर स्टॉक मार्केटवरती काय परिणाम होईल याबद्दलचे तुमचे जे काही विचार असतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगावे. आणि हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली जर का आवडला असेल हा व्हिडिओ तर या पर्टिक्युलर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमच्या Investstocks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.